भारताच्या इतिहासात काही व्यक्ती येतात ज्या फक्त जगत नाहीत, तर एक नवं युग घडवतात. अंधारातून प्रकाशाचा मार्ग दाखवणारा असा युगपुरुष डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव मध्य प्रदेशातील महू येथे एका गरीब दलित कुटुंबात एका युगपुरुषाचा जन्म झाला, डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. लहानपणापासूनच भेदभाव, अन्याय, अपमान, पण या सगळ्यांवर त्यांचं एकच उत्तर होतं, शिक्षण. ज्याला शाळेत पाणीही पिण्याची परवानगी नव्हती, त्या मुलाने जगातील सर्वोच्च विद्यापीठांमध्ये शिक्षण घेतलं. कोलंबिया विद्यापीठातून M A, P H D, London School of इकॉनॉमिक्समधून D S C आणि बार एट लॉ हे सर्व एका भारतीयाने, तेही त्या काळात मिळवणं म्हणजे खरंच इतिहास. डॉक्टर आंबेडकरांनी अस्पृश्यता, जातीव्यवस्था आणि सामाजिक अन्यायाविरुद्ध आयुष्यभर लढा दिला. महाड सत्याग्रह, चवदार तळे आंदोलन, दलित बौद्ध चळवळ हे फक्त संघर्ष नव्हते, हे स्वाभिमानाचे क्रांतीस्थळ होते. देश स्वतंत्र झाल्यावर भारताला हवं होतं एक मजबूत, आधुनिक आणि सर्वसमावेशक संविधान आणि ही जबाबदारी यशस्वीरित्या पार पाडली भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी. इक्वॅलिटी, लिबर्टी, फ्रटर्निटी, भारताचे हे तीन मुख्य मूल्य जगासमोर मांडणारे महान नेते. चौदा ऑक्टोबर एकोणावीसशे छप्पन्न रोजी त्यांनी लाखो अनुयायांसह बौद्ध धम्म स्वीकारला आणि समानता, करुणा आणि ज्ञानाचा मार्ग दाखवला. सहा डिसेंबर एकोणावीसशे छप्पन्न रोजी ते महासमाधीस्थ झाले, पण त्यांचे विचार, त्यांची शिकवण, त्यांची क्रांती आजही कोट्यवधी लोकांना उभं राहण्याची ताकद देते. डॉक्टर आंबेडकर म्हणाले होते, शिक्षण हेच खरं शस्त्र आहे. आणि आज आपण जिथे उभे आहोत ते त्यांनी दिलेल्या स्वाभिमानामुळेच. जर तुम्हाला वाटत असेल की बाबासाहेबांनी भारत बदलला, तर हा व्हिडिओ शेअर करा आणि तुमचा आदर फक्त एका शब्दात कमेंट करा, जय भीम.